कपडे नवीनच आले कपडे, फटाफट या न्यायला सगळे लुटून जा. डिस्काउंट बिस्काउंट काय भेट ना, मना पण दिला ना.
शर्ट दाखव ना, शर्ट दाखव कुठे गेले.
हा शर्ट मी यो यो इथं लावलाय ना, फुल डिस्काउंट शर्ट आहे.
फुल डिस्काउंट आहे.
तसा लोक दोन दोन हजाराला विकतात, समजा अर्ध्यापेक्षा अर्ध्या भेटल.
शंभर टक्के.
आता आहे ना खेळायला गेलतो मैदानावर, खेळूनशी आलो आणि गाडी धुवायला टाकायला आणले. लय माकली ही गाडी. अरे दोन बॅगी हातान. बाबा बाबा चालली निघली, चल निघ कारलीला घराशी. हा पाणी लावला शेतावर ना रे, शेताच राहिली नाही तर काय करणार आम्ही.
हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर आफ्टरनूनला मी ब्लॉग चालू केला कारण पाय दुखते पोटात, कारण मी बसलो होतो जेवायला. थांबत इकडे आहे ना, मी घेतलं म्हणजे मम्मी दिला म्हणा जेवायला, तर जेवताना तयार खायला.
तर गुड आफ्टरनून मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. हा पाणी लावला शेतावर ना रे, शेताच राहिली नाही तर काय करणार आम्ही. आजच्या ब्लॉगची सुरुवात मी केली कारण की चैत्रालीची आज ढगलम पगलन तब्येत डायरेक्ट it is God. अरे गायब झाला. त्या टेडीचा हाल ग तिने काय केले, त्यावर त्या टेडी पाहिजे, त्या टेडीच्या आत्रा गोत्रा बाहेर गेल्या.
हा.
पामलीला वांगा,
तांबडीला वांगा ना, तांबडीला चांगला करायला.
पामलीला वांगा.
मी काय म्हणतो,
बोल काय बोलतो.
इथे गेलो ना बेसमेंटला.
चाललो आता फेसवनलाच चाललोय, पैसे दे, फेसवनला चाललो मी. चालले फेसवनला, मम्मी यांचे पैसे टाकत आहे.
माझी मम्मीला फोन कर, मग त्याला आता पाठवलं.
हा, मग तेच बरं.
हा मग फोन करताना माझ्या नंबर आहे ना, सिंगर नंबर फोन करणे सांगा ना, दहा हजार पाठवायचे. सगळे किचनमध्ये तार पारतात, एकटी मम्मी भांडी घेसता, असं कोणाला वाटत ना की मी काहीतरी बाबा बा धावावा तरी.
मग त्यांना साईडला करते, त्या साईडला नाही होत घरचे.
काय बोललीस तू?
बाबा दे अशी टपली ना.
घनश्याम होता इथं काय वायचा त्याने चिशी तो घनश्याम ना, घनश्याम मारलाय तो सगळं तुमच्या तिकडे
हा.
पप्पा इकडे बसले आणि टरबूज कापाला.
घनश्याम होती. इकडे वरचंच ना झालं, इकडे कुठं ना घनश्याम.
बोरा कुठे आणले?
भले मी कुठं
साईड वा काय करा दोघी पण म्हणजे.
पण तुला नाही का मी बाहेर शिंगले चल भागो.
मी चालू आहे, पैसे दे, चल भागो पैसे, मी चालू चल. मी एटीएम मधून डायरेक्ट आलो अशा दुकानावर, जय मल्हार कलेक्शन. एक शर्ट न्यायला आल तू
एवढं धंद्याला
हसतान तू काय हसते? आलशी प्राणी धीरज पाटील.
धीरज पाटील मालूम.
क्या बोलेगा बे तू, क्या बोल सकता है तू? म्हणजे कपडे नवीनच आले कपडे, फटाफट या न्यायला सगळे लुटून जा. डिस्काउंट बिस्काउंट काय भेट ना, मना पण दिला ना.
शर्ट दाखव ना, शर्ट दाखव कुठे गेले.
हा शर्ट मी यो यो इथं लावलाय ना, फुल डिस्काउंट शर्ट आहे.
फुल डिस्काउंट आहे
तसं लोक दोन दोन हजाराला विकतात, समजा अर्ध्यापेक्षा अर्ध्या भेटल
शंभर टक्के.
नाही रे धीर्या? कारण की एक ठिकाणी मना समारला धीर्याने नुकतच न्यूज आणले बोलतो दोन हजाराला शर्ट जातं बोलतो कुठेतरी. <laughs> हा सरबत न्यायला आले ॲपलचे. आता चैत्रालीला सरबत पाहिजे होते ॲपलचे म्हणून, आणि मम्मीनं आप्पासा पण आले ना, मग त्यांना पण. हट हट चल निघ निघ पामटे, चल निघ.
आप्पा सांगा.
थोबार बा कसा गेले जसा की आपा काय बोलणार आहे. दोन बॅगी हातान बाबा बाबा चालली निघली, चल निघ कारलीला घराशी
मोठ्या बघतो की बारका आपल्याकडे असं उचतीत नाही म्हणून असं शेतात नसतं.
चल निघाल. मम्मी आपा आली ती, तिला हाकलली डायरेक्ट आम्ही. बघ हाय लोट्ट बघ दारोंडी. चाल हुस हट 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 हुस तडा.
आणि आम्ही आहे ना आता बेलापूरच्या पुढे आलो आणि थांबलो. इकडं उसाचा रस प्यायला बघ गंगाबाई.
माझ्या कानाला हवा लागतो.
आणि इकडं मी आणलेली बॅग. हम्म. आणि मला जरासंच पाहिजे होतं, मी असं घेतलं. इकडे मी आप्पाच्या अर्धा अर्धा.
पैसे देऊ का?
आता आहे ना खेळायला गेलतो मैदानावर, खेळूनशी आलो आणि गाडी धुवायला टाकायला आणले. लय माकली गाडी, गाडी धुवायला आणले डायरेक्ट. खेळलो ते अवतार नव्हता बघवत. शॅम्पू लावायला घेतले गाडीला यांनी.
पुढं असा चालू आहे, असते असते झाली का मग आता घरी जाऊ.
मी मगाशीच घरी बसलो आणि इकडं मम्मी चालली माझा ब्लाऊज शिवायला. इकडं आमची शेंडी पण आली, शेंडीची बारकी चेंडी पण आली. ए चेंडी, शेंडीची चेंडी इकडे या. लगेच आली कशी सेम सेम कुसुम येरी येरी मावडी येडी. आणि मम्मी देते आता म्हणा, मम्मी देते आता म्हणा जेवायला. तर मी चाललो, बाय बाय. आणि आता आहे ना आमची इव्हिनिंग झाली, मी हातपाय वगैरे धुवलं नाही. दोन पोरांची नुसती कटकट कटकट चालेल. यो एक बारका सोंड्या यो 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 सोनू. दुसरी आमची माऊ शेंडी.
आणि आता आहे ना आमची तयारी वगैरे झाली, माझी आंघोळी वगैरे परत झाली आणि सगळे निघले. पप्पा तिकडे गेलं, मम्मी ते बा सेजल. आम्ही चाललो आता भाऊंचा केक कापायला. तिथून मला जायचं आहे मम्मीला घेऊन परत सोनारीला. चैत्राची तब्येत जरा डावू नये म्हणून. ए, चप्पल घालायची म्हणा, लात मारू कुठे उरवता?
थोडं सोनं आहे ना?
हो, ती तब्येत डाऊन आहे. आम्ही जाणार आहोत सोनारीला मम्मीला मी. चलो चलते पहिला. हे गोरा झालो. <laughs> आणि आता आम्ही नाही आहे ना बड्डेचा केक घेतला. खोला असा हो तुम्हाला आता के बोलू तू दे सरळ टॉसात मांडू
क्रिकेटचे केक या आटम बसलं की.
बसल्या बरोबर सगळा टंबीम त्याच्यावर. आणि आता आहे ना आम्ही पोचलो कोणला.
पसारा बघ.
बाबा वास पाय चल तिकडे हट चल.
वास नाही मग कपर मेंटर चक्कर दिवसभर झाले माझं बुधारायचं तर मेरत. अरे मग बाहेर कपर वाला टाकायला बाहेर साफसफाई करायला घेतलेली
रूम प्रेशर असेल ना बाई, त्या रूम प्रेशरला पण दिसत पण ना तो कोण बोल की रूम प्रेशर आहे म्हणून. त्याला डिझाईन
रूम मध्ये. माझ्या गाव वास पण नाही समजलंस की रूम मध्ये येऊन तवा ना सगळं स्कूल असेल तरच वास नाही येणार ना रूम मध्ये.
मालिका आहे तर काय घाबरतस
कपर ठेवून गेलतो तसंच.
यो मना असं वाटतं कुठेतरी बघलेलं आहे म्हणे.
बघले विगले ना माझंच आहे ठेव. आला एवढा बघलेला
आल्या बॅग बिगी भरून जाताना आमच्या इथून, म्हणून मला असं डाऊट येतं लगेच.
आला मोठं बॅगी भरून जायला.
अरे गॅप रे ठबा नक्की मीच्या प्या प्या वाजू जाय
चार शेंड्या
एका चापटीच खाली भरीन.
दुसरी तुझे लागून देईन मी.
माझे काला दुसरं लागून द्यायला पाहिजे. तुझे पहिलेच चापटीन तू करशील ना, दुसरं मारायला काय हो.
अरे ओलं कपर वाला.
मी बसलो होतो जेवायला. मम्मीने तर बनवलं कोळब्या आणि चिकन, चिकन फ्राय आणि कोळब्यांचं असं कालवण आहे. तर आम्ही घेतो जेवण. आणि इकडं आहे ना मी बसलो जेवायला. तर जेवता जेवता आम्ही बघतो टी व्ही.
आणि इकडे केक खोलून झाला ना, जातो केक खोलायला घेतला आणि इकडे आई
लावायचं ना
होता जायचं.
नाही, कॅन्डल नाही ते लाव. त्याला पण होते ना त्या काढत
टेन्शन नको.
नाही, कॅन्डल केकच लावतो.
एक पण नको.
ते असं
मला कशी करते.
कोणी असली आहे ताई, असली. माझं पण असली. हो, या साईडला बागा बागा येतो या साईडला.
काय बघते रे?
साखर साखर ठेवायची होती. साखर ठेवा ना, साखर ठेवा ना थोडी, बस झाली.
चा- चाट बरी आणायची नाही.
हारी गई वारी गई सोना.
ई ही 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 ही. अस्वल आली. अस- अस्वलच बरोबर दिसत ते. ए कापा उचला ना टमुरवा. कापा चला. कापा. चोपा चोपा बॅट उचला पहिले. लायटर कोण वापरतं? लायटर कोण वापरतं? To you, happy birthday to you, happy birthday dear Bhau, happy birthday to you. वा, टमटम उडवा. असते असते हो, लागल. का- कांडे कांड्या टेकल्या असेल त्या.
त्या साईडची तुम्ही.
त्या साईडशी जा. केक भरवारा पण इलेक्शन करायला लागेल वाटतं. हा. हा. टम उचला ना.
तो जा.
टम उचला. अरे सगळं टम उचललं ते. एक टम उचला फक्त. काय रे असते.
उलटा उलटा करा.
हा.
नका भरू, नका भरू पप्पा.
हा.
आता ठेवा खाली फोटो.
खाली ठेवा, फोटो काढायचे, खाली ठेवा, फोटो काढा.
ये जवळ या. हम्म, बघा ते.
सही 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 सही. एकाने बैठ जा, एकाने बोल जा. कांडीकून कांडीकून धरा, कांडीकून. हा
आता खालती ढवतो.
असा फोटोशूट. आशू, एकच फोटो फोटोशूट झाला तुझा.
आता होणार नाही राईडला. मी येईन मध्ये, मला नका सांगू.
भाऊ दातो बरोबर फेकून डायरेक्ट तसाच.
मी येईन मध्ये. नाही.
अय. अ, तू काला मधीन पण.
हे काय करा.
फेका फेका डोक्याला चोला जरासा,
जायचंय आतमध्ये.
चोला डोक्याला याच्या जरासा केक. चल शेंडे. इथं आहे ना, आता आम्ही आहे ना जेवायला बसलो मस्त की मम्मी वाढते. वाढ. Tata bye bye.
काय बाय, का भेटशील?
कवा भेटशील? आईस्क्रीम घेऊन येऊन द्या.
ये.
हट.
आ गणपती नाही, गणपती नाही.
चला ये निघा रे बाबा, निघा इच्छा. चला
चला चला चला.
बाय. जाओ सुई जाओ. टाटा. आताच आम्ही घरी पोचलो आणि मी मस्त की मॅच बघते पहिले भाऊंची. मॅच बघून झाल्यावर मग आपण ब्लॉग एंड करू.
इकडे आहे ना, मी घेतली आईस्क्रीम खावाला. मम्मीने आईस्क्रीम आणलेली, ती आम्ही घेतली रेनबो. ही पिघलली है, ये स्थिर है. अब ये खाएगा. कितना फ्लेवर है? तीन तीन सात सात फ्लेवर आहेत कम्प्लीट. रेनबो आहे, रेनबो.